नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी वसमत तालुक्यातील गिरगाव या गावी आहे आणि या गावामध्ये जो आज हरिनाम सप्ताह चालू आहे, नुसता तो हरिनाम सप्ताह नसून शिवजन्मोत्सवानिमित्त आयोजित करण्यात आलेला हा सप्ताह आहे. आपण पाहू शकता छत्रपती शिवराय म्हणजे महाराजांचे या ठिकाणी मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे. त्यानंतर न, मान्य आपले जे ज्ञानेश्वर महाराज असतील, राधाकृष्ण असतील, ह्यांचं सुद्धा या ठिकाणी पूजन करण्यात आलेलं. तुकाराम महाराजांचं आहे, ज्ञानेश्वरीचं या ठिकाणी पोथी सुद्धा ठेवण्यात आलेली आहे. खरंच सांगतो मी, आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे सप्ताह झालेले आहेत, परंतु हा सर्वात आगळा वेगळा असणारा हा सप्ताह आहे. ह्या सप्त्याचं आयोजन एवढ्यासाठी करण्यात आलेले की शिवजन्मोत्सवानिमित्त गावकऱ्यांनी एकत्र यावं आणि ज्या हरिनामाचं जे पठण आहे ते करावं आणि हरिनामातून शेवटच्या दिवशी जे आहे ते छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त गावामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम घेतले जातात. आपण सर्वात प्रथम जाणून घेऊया की सप्ताहाचं आयोजन का केलं जातं आणि जी मागे गुढी दिसते, आपण पाहू शकता या ठिकाणी ही गुढी दिसतीये, या गुढीचं काय महत्व आहे आणि ती गुढी का गुढीपाडव्याच्या अगोदर का उभारून घेतलेली आपल्यासोबत आहेत महाराज. आपण सर्वात प्रथम नमस्कार करतो मी.
नमस्कार.
Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज या सप्त्याचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे, आज सबंध महाराष्ट्रामध्ये आयोजन करण्यात येते, पण त्याच्या मागचं कारण आणि उद्देश काय आहे
सप्ताह करण्याचं एक कारण असं असतं, आपल्या गावातून काहीतरी परमार्थ घडावा, भगवंताचं नामचिंतन सर्वांच्या कानी जावं. तसं पाहिलं तर सर्वजण भगवंताचं नामचिंतन घेत नाही, मग घेत नाहीत तर निदान कमीत कमी असं संत सांगतात की कानी तरी पडावं आपलं भगवंताचं जे नाम आहे, जे श्रवण करतो आपण जे भगवंताचं, त्याने आपल्या जीवनातील पाप नष्ट होतात. त्याचं हे कारण आहे सप्ताह करण्याचं. आणि जसं आपण गणपती मांडतो, गणपती मांडल्याच्या नंतर सर्व गाव एकत्रित येतो, त्याचप्रमाणे परमार्थ करण्यासाठी सुद्धा सर्व गावांनी एकत्रित यावं या निमित्ताने हा सप्त्याचं नियोजन असतं.
आणि ही जी गुभाडी गुढी जी उभारण्यात आलेली आहे याच्या मागचा काय उद्देश आहे?
गुढी उभारण्यात आली याचं कारण असं असतं, आनंदाचं प्रतीक म्हणून गुढी उभारल्या जाते. तर असं पहिले कधी झालेलं आहे तर ज्यावेळेस भगवंत श्रीकृष्ण जन्माला आले होते, कारागृहात जन्माला आले, तिथून त्यांना गोकुळात आणण्यात आलं. गोकुळात आणल्याच्या नंतर त्या ठिकाणी एक आनंदाचं प्रतीक म्हणून कृष्ण जन्मास आल्याच्या नंतर त्या गावामध्ये सर्वांनी गुढ्या उभारल्या होत्या. तेच प्रतीक म्हणून असं आनंदाचं प्रतीक म्हणून आज सर्व ठिकाणी आनंद असला की गुढी उभारण्यात येते.
बरं, तुम्ही आता भर भरपूर ठिकाणी जाऊन सप्ताह केलेले आहेत, असा कुठं सप्ताह तुम्हाला निदर्शनात आला का की शिवजन्मोत्सवानिमित्त आयोजन करण्यात आलेला?
हां, नाही, आजपर्यंत तरी असं नाही आहे. या गावात खूप सुंदर हे नियोजन आहे शिवजयंतीनिमित्त.
यांच्यातून एक आदर्श असा घेण्यासारखा आहे की काही तरुणांना एवढं माहिती नाही शिवाजी महाराज परमार्थात होते की नाही, परंतु ज्यावेळेस तु तुकोबाराय आणि शिवाजी महाराज हे एका काळातील आहेत. ज्यावेळेस तुकोबारायचं कीर्तन चालायचं त्यावेळेस शिवाजी महाराज कीर्तनात येऊन बसायचे. शिवाजी महाराज स्वतः माळकरी होते. त्याच निमित्त तसं पाहिलं तर शिवाजी महाराज दोन्ही प्रकारे चालायचे, वारकरी पद्धतीने चालायचे आणि एक योद्धा म्हणून पण चालायचे. मग तेच आपण एक आदर्श घेतलेला आहे या गावाने आणि त्यानिमित्त शिवजयंतीनिमित्त सप्ताह ठेवलेला आहे.
धन्यवाद, खूप छान माहिती दिलेली आहे. आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत या ठिकाणचे प्रतिष्ठित व्यक्ती नागरिक खंडोजी माजी माळवटकर. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की ही परंपरा किती वर्षापासून चालत आलेली आहे, ही परंपरा किती वर्षापासून चाललेली आहे आणि कशा पद्धतीनं तुम्ही राबवता?
पंधरा वर्षापासून ही परंपरा चालू आहे आणि अतिशय समाज प्रबोधन, आध्यात्मिक शिक्षण आणि राष्ट्रपुरुषाचं स प्रबोधन तसंच सर्व संस्कार अशा प्रकारचं हे प्रबोधन या ठिकाणी चालते. सर्वांनाच पुन्हा समानतेनं वागणूक अशा प्रकारचं या ठिकाणी आमचा सप्ताह चालू आहे.
सप्त्याच्या निमित्तानं काही वेगवेगळे कार्यक्रम उपक्रम काय राबवले जातात का?
भजन, पूजन, कथा प्रवचन आणि अन्नदानाचा प्रोग्राम तर ते निश्चितच, अन्नदानाशिवाय समजा हे प्रोग्राम.
छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त काय कार्यक्रम घेतले जातात?
आबा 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 त्याच्या आम्ही त्या जयंतीच्या निमित्तानं त्या लास्टच्या दिवशी छत्रपती शिवाजी राजाच्या चरित्रावर तर पूर्ण कीर्तन होतं. सांगताच त्या शिवचरित्राच्या कथेच्या कीर्तनरूपी सेवेत सांगता होते आणि झाकीसुद्धा निघतात. तशाच प्रकारचं जय घोषणं सगळं जय शिवराय, जय शिवाजी, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय अशा प्रकारचा जयघोष संतांच्या नावाबरोबर, संत तुकाराम महाराजांच्या नावाबरोबर, माऊली ज्ञानेश्वराच्या महा नावाबरोबर राजे छत्रपती शिवाजी महाराजाचा जय सगळ्या निनादून उठतं हे संपूर्ण गाव,
या परिसर गिरगाव सोडून काही परिसरातले काही लोक येतात का पंचक्रोशी?
संपूर्ण परिसर. या ठिकाणी पंचक्रोशीमध्ये जितके गावं आहेत जवळजवळ समजा पंधरा ते वीस किलोमीटरचे लोक या ठिकाणी असं शिवजयंतीच्या औचित्य साधून कार्यक्रम होणारा कुठंच नाही आमच्यासारखा. कारण हे दोन्ही म्हणजे राष्ट्रप्रेम, देशप्रेम, संतप्रेम आणि त्याचबरोबर संस्कारशील अशा प्रकारचं शिक्षण या ठिकाणी चालते.
खूप छान. मी सर्व गावकऱ्यांचं मी Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून खरंच कौतुक करतो आणि अभिनंदन करतो, शुभेच्छा करतो. आणि बाकी जे ज्या ज्या ठिकाणी सप्ताह घेण्यात येते, छत्रपती शिवरायांची जयंती साजरी करण्यात येते, त्यांना मी आव्हान करू इच्छितो की ज्या पद्धतीनं छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त ह्या ठिकाणी सप्त्याचं आयोजन करण्यात आलेले आहे, विविध कार्यक्रम घेण्यात आलेले आहे, कौतुकास्पद आहेत, असेच असाच वारसा आपणही चालवावा. मी Anand शिनगारे, अ, प्रेम कडेकरसह. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.